एक खोशयेची गजाल ती म्हणल्यार आमचो चित्रकार कालिदास सतर्डेकर गोंयचो नामनेचो चित्रकार वॉटर कलर आणि स्कल्पचर तसेच आमचे ऑइल कलर्स तेजी जे एक्झिबिशन असा सोलो एक्झिबिशन तेका पेंटिसिन्स म्हणटा ते हांगा दिल्लीक जाता आणि सोलो एक्झिबिशन जात असताना एक उहेर उर्वेभारी गजा ती म्हणजे एक जहांगीर आर्ट गॅलरीक सुद्धा त्यांचे एक्झिबिशन जे दिल्लीक जाता कालिदासाची ओळख म्हणल्यार एक गोंयचो नामनेचो चित्रकार वॉटर कलरचा पण एक वेगळी ओळख म्हणजे कला शिक्षक असोसिएशन आसा आम्ही आर्ट मास्टर असोसिएशन तेजे ते अध्यक्ष आसात आणि वॉटर कलर असोसिएशनचे ते अध्यक्ष असतात आणि त्यांचे सांगप म्हणल्यार इंटरनॅशनल वॉटर कलर असोसिएशन असा त्यांचे ते गोयचे मुखेली आणि सावथ इंडियेचे ते रिप्रेझेन्टेटीव आसात असे हे कालिदास सतर्डेकराचें एक एक्झिबिशन आमच्या दिल्लीक जाता हालींच त्यां सिंगापुराचो एक मेरीट मेळिल्लो आसा ततू भितर चोवेचाळीस देशांनी भाग घेतिल्लो आणि त्यांचे रिप्रेजेंटेशन आमच्या इंडियेंतल्यान जाल्लें आणि अवॉर्ड कितलेशेच राज्य पुरस्कार जवळ जवळ एक आठ राज्य पुरस्कार त्यांना मेळिल्ले असतात तेजे भायर इंटरनेट धा इंटरनेशनल पुरस्कार मेळिल्ले असतात आणि भारतीय लेवलीचेर पुरस्कार मेळिल्ले असतात खास करून वॉटर कलर आणि स्कल्पचर आणि वेगवेगळ्या मिडियाची माहिरता आशिल्ले अशे आज कालिदास सतर्डेकर वेगवेगळी वर्कशॉप घेतात आ, परिक्षक म्हणून रावतात वेगवेगळ्या कॉम्पिटिशनांनी आणि मेन म्हणल्यार सगळ्या भुरग्यांक उर्बा येऊची सुप्तपणाला वाव देऊ दिवचो आणि कलेचे रसिक रसिकत्व वाढचे ह्या खातीर वेगवेगळे वेग, वेग, वाठारांनी कॅम्प्स घेतात आज ट्विंटी म्हणटा म्हणतात ते एक एक्झिबिशन एक जे जहांगीर आर्ट गॅलरीकूय ज पहिली तेजोच दुसरो भाग म्हण पार्ट टू म्हण घातला ते आमचे दिल्लीक जाता तुमका सगळ्यांना देवकार दिता आणि हांव कालिदास सातर्डेकाराक सांगता की एक, एक, एक ट्विंटी सिन्स जे एक फाटली संकल्पना आणि किती त्याच्या फाटल हे तो कळव आणि आमंत्रित करू गौरीश बाब नमस्कार तुमकां सगळ्यांना हा चित्रकार कालिदास सातर्डेकर आणि तसेच माझे इष्ट गौरीश बाब इज वेरी हेल्पफूल आज आम्ही हांगा बसल्या पत्रकार परिषदे तर सांगपाचे म्हटल्यार विषय की माझे सोलो एक्झिबिशन आसा सत्तावीस तारखे ते एकतीस तारीख पर्यंत इंडिया हॅबिटेट सेंटर दिल्ली आणि सोलो शो आसा लास्ट टाइम एक आठ महिने पयलीं म्हजो ग्रुप शो ते तुमचे बेंगोलचे असले कलकत्त्याच्या आर्टिस्ट तीग केल्ले केल्लो शो ग्रुप शो आतां हे खेपेक हांव सोलो करता आता क्विंट द सेन्स सेकेंड सेकंड म्हणून दौरलं नाव कित्याक म्हजो पहिली ऑलरेडी जहांगीरात एक शो जाल्लो सोलो शो आणि आय प्रावड जहांगीर अशी गॅलरी आसा मुंबईत की थंय धा धा वर्सां वेटींग आसता आणि तेंचो प्रोसेस असो असता की सप्टेंबरात ते फॉर्म काढतात आणि ते खंयच्या टायमार फॉर्मा घेयनात त्यांची डेट फिक्स आनी आर्टिस्टांक वेटिंग लिस्टाचेर रावचें पडटा आणि त्यांची ते त्यांना पेंटिंग्स धाडची पडटा फॉर सिलेक्शन पर्पज दे सी युअर वर्क काम पळत आणि दे सिलेक्ट आणि ते इंटिमेट म्हणजे दहा पंधरा वर्ष आता त्यांचं जो हे असा तो जवळ पंधरा वीस वर्षाचा सुमार असा आतां ग्रुप शो बी घ हा भरलेले आसा फॉर्म पण सांगायचे ज्यो गॅलरीज आसा इवन आतां इंडिया हॅबिटेट सेंटर ते तेंचोय बी सेम प्रोसेस वेटिंग ताका आणि सेकंडली त्यांच्या पेंटिंग्स धाडची पडतात प्रिंट आउट धाडचे पडतात देन दे अकॉर्डिंग अकॉर्डिंगली म्हणजे जसे सिलेक्शन जाता तसे ते इंटिमेट करतात सो आय फीलवड बिकॉज गॅलरी आसात पळय दे हॅव सम स्टेटस म्हणजे आर्टिस्टांक लागून त्या लेवलीचे कामात ते कन्सिडर करतात पेंट सेन्स म्हणजे कितें प्युअर मिनींग प्युअर सो हे माझे सेकंड एग्जिबिशन सोलो हांव मागतां की सगळ्यांनी जे देल्लीक आसा जे गोंयकार असा पण तेंच्यांनी सपोज जर दिल्ली आसा तेंच्यांनी येऊन विजीट करचे खास करून दिल्ली त्यांचे खूप आम्ही गोंयकार संघटना असा सुमंत पुराडे सागर पुराडे आत्माराम देशपांडे दे, आमचं कमिशनर मागीर आमचे हे सागर बोरकर डॉक्टर सागर बोरकर हे सगळ्यांनी त्यांना बरं सपोर्ट केला उमेदीन आणि ते सगळे लोक त्यांच्या हटक्यात हां हा किती हा बरं प्रश्न विचारला जवळ जवळ तीस पेंटिंग थंय डिस्प्ले करतलो एक्झिबीट जावपाचे तातूंत वॉटर कलर मिडियम सॉफ्ट पेस्टल्स आणि ऑइल हेंचो हे आसा आसपास आसा आणि दुसरे म्हणजे पोट्रेट आसा लेंडस्केप्स असतात लँडस्केप ह्यो आम्ही डायरेक्ट ऑन लोकेशन बसून त्यो लँडस्केप चड आसात म्हणजे सपोज एक चर्च असा एक टॅम्पल असा म्हालसा नारायणी टेम्पल फॉर एक्झाम्पल म्हाका हालींच एक अवॉर्ड गौरीश बाबी सांगला तसे की एक ग्रुप असा वीच आय एम लिडींग आणि त्या आमी एवरी संडे आउटडोरात वचून लाव्ह पेंटिंग करतात सो तेतूंची खुबशी पेंटिंगा आसात ती सिलेक्ट जाल्ली सो ती डिस्प्ले जातली म्हणजे मोर ऑफ अ गोवन एसेन्स ह्या एक्झिबिशनांत आसा पोर्ट्रेटूय आसात ऑयलान केल्ले आसात मागीर वॉटर कलरान केल्ले आसात पोर्ट्रेट गोंयांत कितें कितें म्हणटा गोंयांत एक्झिबिशन केन्ना आसता गोंयान आमचे आर्ट गॅलरी सद्या अंडर रेनोवेशन आसा कला अकादमी सो वी आर वेटींग फॉर देट आणि आमचे तसे हांगा आर्ट एंटरटेनमेंट सोसायटीक आमचें एग्जिबिशन बी जालां पयलीं हय हेंचेंय जाला आनी आमचे जा, uh, uh, oh, आम इफीकूय जाता तो ग्रूप शो जाता इंटरनेशनल आमचे जे आतां ग्रूप आसा आमचो वॉटर कलराचो तेंचे आमी सिलेक्ट करता वर्क आनी आमी थंय इफीक डिस्प्ले करता एग्जिबिशन पळोवन तुमकां गोवा वॉलमेटाचो हेल्प जातलो ना तसो हेल्प ना सो कशें आसा की हेल्प इज सेकेंड्री वॉट आय फील आसूंक जाय आता सपोज हा एक चित्रकार एक चार लोकांना so दिवूक yes, but... सो चित्रकारांना मेन जय पड आर्टिस्टाचे एप्रिशिएशन लोकांचे एप्रिसिएशन सो दैट इज मोर इम्पॉर्टंट आणि सगळ्या गव्हर्मेंट असो हेल्प असो काय ना एक्झिबिशना आत्माराम सर असले राजेंद्र श्रीपाद सर फुलारी असतो असं असं नावा ही एक्झिबिशन ऑफ ग्रोथ म्हणजे जहांगीरात तुम्ही भरलेले आहात तुम्ही इंडिया हॅबिटेट सेंटरात तुम्ही करता तातूंतल्यान तुमकं किती हे जाता म्हणजे तुमकां तातूंतल्यान किती फायदो तातूंतल्यान तुमकां मुखार फिचर तुमगे कशें किदें हे जाता फायदो म्हणटा कशें आसा फस्ट ऑफ ऑल जेन्ना तुजी पेंटिंगां ह्या गॅलरीन सिलेक्ट जाता म्हणजे एक्झिबिशन दॅट इज तुजो सुरवातूच थंय जाता की यू फील प्रावड आता थंय कशें आसा ह्यो गॅलरीज स्पेशली मेंट फॉर आर्टिस्ट आर्ट लवर्स आनी आर्ट बायर्स आर्ट प्रोमोटर्स कळ्ळें ह्यो गॅलरीज आसा पळय त्यो आनी तितून फुटबॉल आसता तुका अशें दिसता की तूं एवरी पर्सन हू विजीट्स द गॅलरी तो तुका एप्रिसिएट करता तुज्या कामाक यू फील प्रावड तुजे भितर तुजो डॅप्थ कळटा तुजो पोटेंशियल कळटा इज एन आर्टिस्ट सो तू व्हॅर यू स्टँड हे ह्या गॅलरींनी कळटा ह्याच गॅलरींनी न गॅलरीत जुट फुटफॉल जे आर्ट लवर्स असा देप्रिसिएट युअर वर्क आनी देट इज वॉट इज आमी म्हणटा पळय दॅट इज ऑल एवरीथींग बट कम्पेरिटिवली सेल इज ऑल्सो इम्पॉर्टंट टू अ सर्टन एक्सटेंट किंवा जे बायर्स दे डोंट लूक फॉर द मनी बट दे लूक द टायप ऑफ वर्क यू हॅव डन आनी ते एप्रिसिएट करपूच पळय इतलें फिलींग येता हांवें जें म्हजो फस्ट शो जालो जहांगीराक लोकांनी म्हाका म्हाजें आजून ते फीडबॅक रजिस्टर असा आयज वे सी समटायम्स सो ते आजून याद येतात ती काय पळोवपाक जाय जहांगीर आर्ट ना गेलेली नाना पाटेकर ना ना वर्सा वचना घरांत डेली आनी खास म्हळ्यार गोंयचो आमचो गोविंद गावडे गोविंद गावडेसर स्पेशली खंय तरी आशिल्लो आनी तेणी हय म्हळ्यार पावता म्हळ्यार हरयाणा बीन तरी स्पोर्ट्स करताले लो। नाना पडणेकर सरचे सांगायचे जस्ट इन्फॉर्म मी असा म्हणून सो तित रिस्पॉन्स मेळोक ना जेव्हा हे केलं पण त्यांना पण हा केलं वर्क धाडले सो ते पळले त्यांनी ही पॉळमी आपण करता वेट केला मला कॉल कर सो ही मी बॅक आणि मला सांगले की मी येणार पण नाही पोसना पण मी येणार आणि आयोग मगा कॉल केला बाहेर सांगला त्यांना मी येतो म्हणूनအောင် बाहेर रावलं ते का ही केम ही ही ऍप्रीसिएटेड माय वॉटर कलर वर्क म्हणजे माझ्याकडे अजून दिवस होता तो छोटा चित्रकार मी चित्रकार आहे